हॅलो फ्रेंड्स, कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे हॅप्पी आणि हेल्दी असालच. मी आपली सखी कोमल आपणा सर्वांसाठी आज घेऊन आलेली आहे शिळ्या चपात्यांपासून तयार केलेले हे कुरकुरीत असे कुरकुरे. होय, अगदी सहज, साधी, सोपी आणि तितकीच झटपट आणि चटपटीत होणारी ही टेस्टी रेसिपी आहे. शिळ्या चपात्या म्हटलं की एकतर त्या घरातील गृहिणींना खाव्या लागतात किंवा मग त्या फेकून दिल्या जातात. मग त्याच राहिलेल्या चपात्यांपासून असे आपण कुरकुरीत जर कुरकुरे तयार केले ना तर घरातील सगळेच अगदी आनंदाने आणि मस्त मज्जा घेऊन खातील. कमीत कमी साहित्यात आणि जास्तीत जास्त वेळ न लागता मस्तपैकी झटपट हे तयार होतात. चला तर मग आता आपण याची रेसिपी बघूया. इकडे मी दोन ते तीन रात्री राहिलेल्या शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. मध्यम आचेवर मी एक तवा गरम करून घेतलेला आहे आणि ह्या शिळ्या ज्या चपात्या आहेत मी आता अशा प्रकारे गरम करून घेत आहे. ह्या चपात्या आपल्याला अगदी थोड्याशा कडक करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जे कुरकुरे जे आहेत हे अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात. आता मी सगळ्या चपात्या अशा प्रकारे भाजून घेत आहे. चपात्या ज्या आहेत त्या आता छानपैकी भाजून झालेल्या आहेत. आता मी या चपातीला अशा प्रकारे फोल्ड करून घेत आहे आणि कैचीच्या साहाय्याने कुरकुरेच्या आकारानुसार मी ह्याला असे लांब लांब कापून घेत आहे. ही कैची जी आहे आमच्या किचनमधलीच आहे रोजच्या वापरातील. तर अशा प्रकारे आता सगळ्या चपात्या मी कापून घेणार आहे. आपण इकडे बघू शकता सगळ्या चपात्या ज्या आहेत अशा लांब लांब आकारामध्ये छानपैकी कापून झालेल्या आहेत. आता इकडे मी चार चमचे बेसनाचं पीठ घेत आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करत आहे. त्यानंतर अर्धा चमचा घरगुती लाल तिखट आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला मी ॲड केलेला आहे. आता थोडंसं पाणी टाकून हे संपूर्ण मिश्रण आहे मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण मिश्रण आता छानपैकी एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी पातळच ठेवायची आहे. आता जे चपातीचे तुकडे आहेत एक एक करून याच्यामध्ये आपण असे बुडवणार आहोत आणि मग ते तळून घेणार आहोत. चला तर आपण आता पुढची प्रोसेस बघूया. इकडे मी एका कढईमध्ये मध्यम आचेवर तेल जे आहे ते चांगले गरम करून घेतलेले आहे. आता चपातीचा तुकडा जो आहे तो बेसनाच्या मिश्रणामध्ये बुडवून अशा प्रकारे एक एक करून आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चपातीचा एक एकच तुकडा आपल्याला एका वेळी तेलामध्ये सोडायचा आहे. आपण जर दोन तीन चपातीचे तुकडे एकत्र ह्या तेलामध्ये सोडले तर ते तुकडे एका बाजूला जमा होतात आणि ते व्यवस्थित तळले जात नाहीत. त्यामुळे एका वेळी एकच चपातीचा तुकडा अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळा तळून घ्यायचा आहे.
आणि हे दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला मध्यम आचेवर छान खरपूस रंग येईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचं आहे. वा, मस्तच. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण बघू शकता हे कुरकुरे आता खाण्यासाठी तयार आहेत. आता आपण एका बाउलमध्ये ह्याला काढून घेणार आहोत. आपण इकडे बघू शकता कुरकुरे जे आहेत हे मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये थोडासा चाट मसाला ॲड करत आहे. चाट मसाला जो आहे हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल. मी अगदी थोडासा आवडीनुसार याच्यामध्ये चाट मसाला ॲड करत आहे आणि अशा प्रकारे तो आता संपूर्ण कुरकुऱ्यांमध्ये तो एकजीव करून घेत आहे. वा, खूपच मस्त, बघूनच तोंडाला पाणी आलेले आहे. तर आपले हे चपातीपासून तयार झालेले कुरकुरीत चटपटीत असे हे कुरकुरे आता खाण्यासाठी तयार आहेत. आपण हे टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीसोबतही खाऊ शकता किंवा हे असेच खाल्ले तरीसुद्धा भन्नाट लागतात. एकदा तरी तुम्ही ही घरच्यांसाठी रेसिपी नक्की ट्राय करा, सगळेच अगदी आवडीने आणि आनंदाने ही रेसिपी खातील. तुम्हाला ही आजची रेसिपी माझी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. बाय.